नमस्कार, आपण पाहता डिजिटल मुंबई वार्ता. मी सहिष्णुता कांबळे. आपण आहोत विक्रोळी कन्नमवार नगर पूर्व येथील रत्नबोधी विहारात, जेथे आज महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौ चौ एकशे चौतीसावी जयंतीनिमित्त आपले सर्व धम्म बांधव त्यांना विनम्र अभिवादन करण्यासाठी एकत्र जमा झाले आहेत. आज आपल्या विचारांनी ज्यांनी भारतालाच नव्हे तर पूर्ण जगभराला वेड लावले असे आपले परमपूज्य बोधिसत्व भारतरत्न विश्वभूषण दलितांचे कैवारी प्रज्ञासूर्य क्रांतीसूर्य अर्थशास्त्रज्ञ माझ्यासारख्या अनेक स्त्रियांना ज्यांनी हक्काचं आणि मानाचं स्थान मिळवून दिलं अशा विश्वपित्यास, अशा महान महामानवास त्यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त डिजिटल मुंबई वार्ता चॅनलतर्फे मानाचा मुजरा. आपल्यासोबत आहे डॉक्टर योगेश भालेराव. डॉक्टर जय भीम. आज आपल्या महामानवाची एकशे चौतीसावी जयंती आहे, त्या निमित्ताने आपण आज रत्नबोधी विहारात आला आहात त्यांना मानवंदना द्यायला. तर आपण आज काय सांगाल जयंतीनिमित्त?
अ, आपण सर्वप्रथम सर्व भारतीयांना जय भीम आणि सर्वांना एकशे चौतीस जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आजच्या दिवशी मी एवढं सांगू इच्छितो की अ, जे आज एकत्र ज्याप्रमाणे तुम्ही जमले आहे तर असेच सर्वांनी एकत्र अ, जमून म्हणजे जे काय असेल लोकांच्या नागरिकाच्या समस्या, तर हा सण हा नुसता आपलं भारत देशाचा सण नसून तर हा सर्वांना एकत्र करून सर्वांचे जे छोटे छोटे समस्या वगैरे आहेत ते सोडवण्याचा एक प्रकारचा मार्ग आहे. कारण आपण त्या अशा महामानवाची जयंती आपण या ठिकाणी साजरी करतो आहे. धन्यवाद.
नमस्कार सगळ्या ज्येष्ठ ज्येष्ठांना जय भीम. आज आपण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जय जयंतीनिमित्त धम्म भगिनी आज सर्व एकत्र आहेत, आपण त्यांच्याशी बोलू. जय भीम मावशी. आज जय भीम मावशी.
जय भीम.
आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त आपण धम्म भगिनी एकत्र जमले आहात. आज आपण काय सांगाल?
आता जयंतीचा उत्सव चाललाय आणि सगळ्या भगिनी जमलेल्या आहेत, सगळे माणसं जमलेले आहे, त्यांची रॅली निघालेली आहे वाजत गाजत. आम्हाला आनंद होतो. प्रत्येक वर्षाला आम्ही इथं कार्यक्रम करतो. आता पैठणीचा कार्यक्रम काल झाला, जेवणाचं पाक तो कार्यक्रम झाला. आम्ही आम्ही सगळे कार्यक्रम इथे घेतो.
एकशे चौतीस वर्ष झाले आहेत आपल्या महामानवास, तर दरवर्षी रत्नबोधी विहारात इतक्याच उत्साहात हा हा सणच म्हणू आपण साजरा केला जातो का?
हो हो, प्रत्येक वर्षी.
पण आपलं वय
सिक्स्टी फोर.
Sixty four. आज तुम्ही जेव्हा लहान होतात त्यावेळेशी आपल्या महामानवांची जयंती आणि आजची जयंती यामध्ये आपल्याला काय फरक जाणवतो का?
फरक जाणवतो की मी लहान असताना तेवढं मला कळत नव्हतं हां की बाबासाहेबांची जयंती आणि साधीसुधी व्हायची जयंती म्हणजे आपली प्रार्थना वगैरे घेऊन अशी जयंती. आताची जयंती म्हणजे एकदम म्हणजे धूमधडाक्यात लायटिंग हे ते सजावट आणि सगळे म्हणजे जागरूक झालेले आहेत लोक.
हं, शिक्षणामुळे आणि ए- एकत्र येण्यासाठी आता ते प्रत्येक वेळेस बुद्ध म- विहारात येतात. हां, आणि त्यांनी एक एकी येते एकी येते हा, आणि प्रगत झालेत, म्हणजे शिक्षणामध्ये प्रगत असल्यामुळे त्यांना आता समजायला लागलं की बरं खरं काय, खोटं काय, हां, चांगलं वाईट हे कळायला लागलं. आणि आता ते सगळ्या कुटुंबासहित येतात आजच्या दिवशी. हं, बाबासाहेब आंबेडकरांनी जे केलं आहे आमच्यासाठी, हं, ते खूपच महान आहे, मोठं आहे. हं, असं कोणीच करू शकणार नाही. ती आठवण ठेवून लोक येतात तिथे, हं, की बाबासाहेब एक होते की त्यांनी ते न झगडता लढता, हं, फक्त त्यांच्या म्हणजे बुद्धिमत्तेने हं, आज या आपल्या लोकांना वर काढलेलं आहे.
तुमचं नाव सांगा.
वीणा, माझं नाव वीणा आहे, वीणा गायकवाड. हो.